Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
कुठचा रस्ता आहे?
हा रस्ता आहे, हाच रस्ता आहे, हाच रस्ता आहे, हाच रस्ता आहे साहेब.
होय, कुठचा रस्ता आहे? कुठचा रस्ता आहे? मी एक मिनिट विचारतो त्यांना, विचारतो त्यांना, आता त्यांना विचारतो ना, मी त्यांना विचारतो ना, कुठचा रस्ता आहे?
हो, मी तेच सांगतोय ना, आता तुम्हीच मला सांगा होता.
कुठचा रस्ता आहे? कुठचा रस्ता आहे? कुठचा रस्ता आहे?
कुठचा रस्ता आहे?
कुठचा?
हा एग्जिस्टिंग रोड आहे.
कोणता रस्ता आहे?
अरे 124 आहे काय?
मारकर साहेब, दिशाभूल होते तुमची.
कुठचा
मी
124 आहे?
रस्ता आहे?
साहेब परत परत सांगतोय, हे जाणीवपूर्वक काहीतरी चुकीचे डॉक्युमेंट दाखवले जातात साहेब.
124 आहे? 124 आहे काय? नाही.
मी आहे तुम्हाला साहेब मोजणी करून
त्याच्यामध्ये असणारा रस्ता खरेदी खतामध्ये कुठेही
खरेदी काय? खरेदी काय?
खरेदी खतामध्ये नकाशा
नाहीये.
चुकीचा गोष्टी नाही, नाही हे खरेदी काय अंकित
लावलाय ना साहेब.
वा, हेच म्हणतात नाही, तुम्ही चुकीचं बोलताय.
कानकोलने घेतलेलं खरेदी खत आहे. हे चुकीचं म्हणतात
ह्याच्यामध्ये नकाशा
हा नकाशा
खरेदी.
दाखवलाय.
साहेब, हा रस्ता आहे तो हा रस्ता आहे, मग रस्ता आहेच ना हो साहेब.
हा रस्ता जो आहे ना, पण हा शासकीय रस्ता, तुमच्या शासकीय रस्ता इथं कशाला नोंद नाहीये?
रस्त्याखाली क्षेत्र कसं येणार नाही
इथं नोंद नाहीये बघा खरेदी खतामध्ये कुठेही रस्त्याचा त्यांनी केलेला आहे.
खरेदी खत आहे ना.
साहेब.
सीमा असायला पाहिजे होती, सीमा.
नकाशा.
सासोली या गावामध्ये जे काही 1-2 महिन्यापूर्वी या जमीन लँडस्कॅमच्या विरोधामध्ये गावातल्या ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलेलं होतं आणि या आंदोलनाचं नेतृत्व त्यावेळी मी केलेलं होतं. मोठ्या संख्येनं या तालुक्यातले, त्या गावातले, सासोली गावातले ग्रामस्थ त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि जवळजवळ 5 विभागाचा कारभार हा बेकायदेशीर होता आणि या कारभाराच्या विरोधामध्ये हा संघर्ष, हा लढा हा जनतेचा होता. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख जबाबदारी होती महसूल विभागाची. महसूलचे जे तहसीलदार आहेत त्या तत्कालीन अरुण खानोलकर, ज्यावेळी दोडामार्गच्या तहसीलदार कार्यालयाच्या समोर सासोलीचे ग्रामस्थ उपोषणाला बसले होते, त्यावेळी त्या उपोषणाचं नेतृत्व मी, बाबूराव आणि गावातल्या जनतेने त्यावेळी केलं होतं. त्याचवेळी त्या उपोषणाला उत्तर देत असताना जी बेकायदेशीर जी सनद ज्या महसूल विभागाने दिलेली होती, तहसीलदारने दिलेली होती, ती सनद आपण त्या ठिकाणी तातडीनं रद्द करतो, ज्या 2 का 4 सनदा दिल्या होत्या, आणि त्याचबरोबर जे बेकायदेशीर बांधकाम जे झालेलं आहे ते मी पाडतो आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या जो जमीन मालक आहे याचा जो हक्क आहे तर तो भूमिहीन होणार नाही याबाबतची भूमिका आपण घेतो. ही भूमिका उपोषण करताना त्यावेळी दिलेली होती. पण कुठलंही जे दिलेलं जो वचन होतं, जे आश्वासन होतं, ते कोणीही त्या ठिकाणी तहसीलदारनी किंवा महसूल विभागाने त्या ठिकाणी पाळलेलं नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये, या विभागांच्या विरोधामध्ये, शासनाच्या विरोधामध्ये एक आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामध्ये महसूल, भूमी अभिलेख, वन विभाग, रजिस्ट्रार ऑफिस, ग्रामपंचायत सासोली अशा जवळजवळ 5 विभागांच्या बाबतीमध्ये ही जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी फिक्स केलेली होती आणि त्यांनी ज्या पद्धतीनं बेकायदेशीर काम केलं होतं त्या कामाच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवलेला होता. खरं तर त्यावेळी मी संबंधित विषयाचं पत्र तहसीलदारांना दिलेलं होतं, प्रांत साहेबांना दिलेलं होतं, महसूलच्या जिल्हाधिकारी स्तरावर दिलेलं होतं, पोलीस अधीक्षकांना दिलेलं होतं, या सगळ्या विभागांना ही सगळी पत्र दिलेली होती. पण आज 2-3 महिने झाले या आंदोलनाला किंवा या सगळ्या अन्यायाला, पण कुठलाही न्याय किंवा कुठल्याही प्रकारचं उत्तर हे प्रशासनाच्या विभागाकडनं त्या ठिकाणी मिळालेलं नाही. पण उत्तर तर मिळालं नाही, कुठंतरी या गावातल्या जनतेचा ज्या मागण्या आहेत, जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं गेलं नाही. हे न करता आज 23 तारीखला या भागातल्या पोट हिस्स्याच्या मोजणीची भूमिका ही भूमी अभिलेखने त्या ठिकाणी घेतली सावंतवाडी दोडामार्ग विभागानं, आणि आज या जाग्यावर त्या ठिकाणी मोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर 23 सातबारा जो आहे हा सामायिक आहे आणि हा सामायिक सातबाऱ्याची जोपर्यंत मोजणी होत नाही पूर्ण सगळ्या हिस्सेदारांना, भागधारकांना विश्वासात घेऊन त्यांची संमती घेऊन जोपर्यंत मोजणी होत नाही तोपर्यंत पोट हिस्स्याची मोजणी होऊ नये ही भूमिका माझ्या इथल्या ग्रामस्थांची आहे, ती रास्त आहे. जर त्या ठिकाणी सामायिक जमिनीचीच मोजणी झाली नाही, धडे वाटप झाली नाही, आकारफोड पत्रक झालं नाही, स्वतंत्र सातबारा झालेला नाही, हिस्सा ठरलेला नाही, वहिवाट हद्द त्या ठिकाणी ठरलेली नाही, आणि मग जर असं ठरलेलं नसेल तर हे जे काय भूमी अभिलेखचे अधिकारी आहे हे कुठल्या भागाची त्या ठिकाणी कुठल्या हिस्स्याची त्या ठिकाणी मोजणी त्या ठिकाणी करतायत हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. आज जे काय सत्तेमध्ये जो बदल झाला आणि ही सुरुवात जनतेच्या जमिनीची लूट ही या दोडामार्ग तालुक्यापासून सुरू झालेली आहे. जे ग्रामस्थ ज्यांच्या ज्या वहिवाटीच्या जमिनी आहेत, पूर्वापार ज्या जमिनी आहेत, ज्या वडीलपार्जित जमिनी आहेत, ह्या जमिनीमध्ये त्यांना त्या ठिकाणी जाण्यामध्ये त्यांचे हक्क हे त्या ठिकाणी बेदखल केले जातात, त्यांना भूमिहीन केलं जातं. सगळे अधिकारी हे त्यांच्या बरोबर संगनमत आहे. आणि आज या जिल्ह्याचं पोलीस दल सुद्धा, तालुक्याचं दोडामार्गचे ओतारी साहेब आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी या ठिकाणी या म्हणजे चुकीच्या मोजणीला संरक्षण देण्याकरता या ठिकाणी पोलीस बळाचा वापर केला जातो. ग्रामस्थांनी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन केलं, विरोध या ठिकाणी करतायत, यापुढेही त्या ठिकाणी करणार आहेत. कुठंतरी हा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये उठवण्याचा प्रश्न आहे. या सगळे जे प्रशासन आहे या प्रशासनाला प्रश्न या सगळ्या संबंधित महसूल असेल, वनविभाग असेल, भूमी अभिलेख असेल, रजिस्ट्रार असेल, आपलं ग्रामपंचायत असेल, या सगळ्यांना त्या ठिकाणी विचारण्याची भूमिका आमची आहे. आणि त्याचबरोबर ही सगळी बाब ही न्यायप्रविष्ट आहे. याबाबतच्या 3 केसेस या कोर्टामध्ये त्या ठिकाणी दाखल आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी बेकायदेशीररित्या पोलिसांच्या बळाचा वापर करून, शासनाच्या सगळ्या यंत्रणेचा बेकायदेशीर वापर करून या ठिकाणी मोजणी सुरू आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जमिनीचा ताबा, मिळकत ही त्या ठिकाणी बळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर हे कळल्याच्या नंतर या ठिकाणी मी आलो, स्वतः बाबूराव धुरी या ठिकाणी आहेत, ग्रामस्थ सगळे आहेत, या ग्रामस्थांची भेट घेतली, शासकीय यंत्रणेशी याबाबत चर्चा केली, पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली, भूमिअभिलेखच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पण त्यांनी त्या ठिकाणी कुठलीही या लोकशाहीच्या प्रक्रियेला किंवा आमच्या मागणीला किंवा जनतेच्या शेतकऱ्यांच्या मागणीला कुठलाही त्या ठिकाणी न्याय दिलेला नाही. उलट पोलीस प्रोटेक्शनामध्ये या ठिकाणी हे मोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर आमचा विरोध आहे, शेतकऱ्यांनी सगळ्या जे सहभागदार आहेत, जे सातबारावर जे मालक आहेत, भोगवटादार आहेत, या सगळ्यांनी ही मोजणी होऊ नये, पोट हिस्स्याची मोजणी होऊ नये याबाबत त्या ठिकाणी विरोध दाखवलेला आहे, केलेला आहे, लेखी स्वरूपात दिलेला आहे, सन्माननीय माननीय कोर्टामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे, प्रशासनाकडे केलेला आहे. आणि ही लढाई आमची जी लढाई आहे सगळ्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं राहील. रस्त्यावर उतरून आमचा संघर्ष राहील, विधान भवनामध्ये, विधिमंडळामध्ये राहील, प्रशासनाच्या विरोधामध्ये राहील, जिल्ह्याच्या आणि या तालुक्याच्या. आणि त्याचबरोबर ही आमची लढाई न्यायालयीन कोर्टामध्ये, इथलं जिल्हा कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, या कोर्टमध्ये सुद्धा रिट पिटिशन त्या ठिकाणी दाखल केलं जाईल. आणि ज्यांनी ज्यांनी या जमिनी बळकावलेल्या आहेत किंवा ज्या ज्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याने यांना मदत केलेली आहे, पोलीस असतील, महसूल असेल, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई ही त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आज हा जो काही लँड स्कॅम आहे, हा जो काही जमीन घोटाळा आहे त्या दोडामार्गातला, हा जवळजवळ 1000 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. मी तुम्हाला सांगतो, इथल्या शेतकऱ्यांच्या अतिशय कवडीमोल किमतीनं एकरामध्ये 2 लाख रुपये एकराने जमिनी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि जवळजवळ हा जो सातबारा आहे 23 नंबर हा सामायिक आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 1250 एकरपेक्षा अधिकची जमीन ही याच्यामध्ये आहे. आणि म्हणून 300 एकर जमीन विकत घेऊन या ठिकाणी 1250 त्या एकरवर हा त्या ठिकाणी हक एकूण या सगळ्या 23 23 सर्वे नंबरवर त्या ठिकाणी हा आपला हक्क शाबूत करण्याचा म्हणजे हक्क दाखवण्याचा प्रयत्न या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे.
एकूण 23 सर्वे नंबर पैकी 145
आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आमची पूर्ण भूमिका ही जनतेबरोबर आहे. आमचं विकासकाला परत एकदा सांगतो, विकासकाला आमचा विरोध नाही. विकासाची जी कार्यपद्धती आहे विकासकाची, इतर जे शेतकऱ्यांचे जे जे हक्क आहेत हे हक्क हे अबाधित राहिले पाहिजेत, त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठली जमीन तुम्ही जी विकत घेतली आहे ती तुमची आणि बाकीच्या माझ्या शेतकऱ्यांची कुठली जमीन हे त्या ठिकाणी ठरलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.